नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या मी ठाण्यातील कॅडबरी जंक्शन या ब्रिज खाली आहे. आपण पाहिलं असेल, 2 दिवसापूर्वी ठाणे वैभवने एक बातमी केली होती. ठाण्यातील आईस फॅक्टरी परिसरातून आईस फॅक्टरी हा बस स्टॉप जो आहे तो चोरीला गेल्याची तक्रार जी आहे ती स्थानिक नागरिकांनी केली होती. सगळ्यांना प्रश्न पडला होता की बस स्टॉप चोरीला गेला कसा, हा बस स्टॉप गेला कुठे, असे असंख्य प्रश्न जे आहेत ते नौपाडा परिसरातील नागरिक असतील, बीकेबिन परिसरातील नागरिक असतील, त्यांना पडला होता. मात्र आता हा बस स्टॉप जो आहे तो या ठिकाणी ठाण्यातील कॅडबरी जंक्शन खाली असलेल्या ब्रिज खाली एका कोपऱ्यात जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. आपण पाहतोय ह्या त्या बस स्टॉपची झालेली दुरावस्था. हा समोर असलेला मुख्य कॅडबरी जंक्शन आणि याच कॅडबरी जंक्शन खाली असलेले ह्या ठिकाणी हा बस स्टॉप जो आहे तो आणून टाकला होता. अनेक प्रश्न जे आहेत त्या बस स्टॉप वरून उपस्थित झाले होते की हा बस स्टॉप नेमका गेला तरी कुठे. मात्र आता ह्या बस स्टॉपची दुरावस्था आपण पाहतोय ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह, कशा प्रकारे हा TMTचा आईस फॅक्टरी येथील हा बस स्टॉप या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो. नक्की हा बस स्टॉप चोरला की मुद्दा म्हणून कुणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी त्या ठिकाणी काढला गेला, असा प्रश्न देखील स्थानिक नागरिकांनी उपस्थित केला होता. मात्र अद्यापही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती कुठल्याही प्रशासकीय स्तरातून आली नव्हती. आपण पाहतोय त्यानंतर नागरिकांनी त्या ठिकाणी जमा होत जे आहे ह्या बस स्टॉप चोरीला गेल्याची तक्रार देखील नोंदवण्यासाठी नौपाडा पोलीस स्टेशन गाठले. मात्र या बस स्टॉपचा शोध पोलिसांनाही लागू शकला नाही. मात्र आपण पाहतोय ठाणे वैभवच्या माध्यमातून आता हा बस स्टॉप आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारच्या अवस्थेत ठाण्यातील कॅडबरी जंक्शन परिसरात मध्ये असलेल्या ब्रिज खाली हा बस स्टॉप जो आहे तो पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच कुठेतरी हा बस स्टॉप का तोडला गेला, प्रवाशांची गैरसोय झाली, त्याला जबाबदार कोण, असे असंख्य प्रश्न आता जे आहेत ठाणेकरांना पडताना पाहायला मिळतात. आपण पाहतोय कशा प्रकारे हा बस स्टॉपची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. त्या ठिकाणाहून जो आहे हा बस स्टॉप कापून त्या ठिकाणी उचलून आणून रातोरात जो आहे तो टाकण्यात आलेला पाहायला मिळतोय. गेल्या अनेक दिवस झालं ठाण्यामध्ये रात्रीच्या वेळेस बस स्टॉप असेल किंवा झाड असतील ते कापण्याचे तोडण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. अशातच आता हा दुसऱ्यांदा हा दुसरा बस स्टॉप जो आहे तो गायब झाल्यामुळे नागरिकांमध्ये देखील एक संतापाचं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालेलं. मोठ्या प्रमाणात ह्या बस स्टॉप जो आहे आईस फॅक्टरी परिसरात असतो, त्या ठिकाणाहून ज्येष्ठ नागरिकांची रहदारी असते. मात्र हा बस स्टॉप त्या ठिकाणाहून गायब झाल्यानंतर नागरिकांना देखील प्रश्न पडला होता. बस देखील त्या ठिकाणी थांबत नसल्याचं चित्र आपण ठाणे वैभवच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहिलं होतं आणि प्रवाशांना, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा उन्हात जे आहे ते थांबावं लागत होतं. मात्र आता प्रशासन अशा प्रकारे जर प्रशासकीय जे आहे प्रशासकीय मालमत्तेची जे आहे ती जर अशा प्रकारे चोरी होत असेल तर प्रशासन याच्यावर काय कडक कारवाई करेल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या हा तोच बस स्टॉप तुम्ही पाहताय ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह, जो चोरीला गेलेला होता बस स्टॉप. मात्र हा बस स्टॉप कोणी चोरला, का चोरला, अशी असंख्य प्रश्नांची उत्तर अद्यापही समोर आलेली नाही. त्यामुळे नक्कीच आता नौपाडा पोलीस याच्यावर काय कारवाई करतील, हा बस स्टॉप पुन्हा त्या ठिकाणी पूर्ववत कधी केला जाईल हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तुम्ही पाहताय ठाणे वैभवच्या माध्यमातून लाईव्ह ही दृश्य आहेत. कॅडबरी जंक्शन खाली मी सध्या आहे. तुम्ही पाहताय हा तो कॅडबरी ब्रिज आहे, कॅडबरीचा ब्रिज आहे आणि त्या ब्रिज खाली हा बस स्टॉप एका कोपऱ्यामध्ये जो आहे तो आणून टाकलेला आहे. हा बस स्टॉप इथे आला कसा हा सर्वात मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. हा बस स्टॉप रातोरात जो आहे 2 दिवसापूर्वी आईस फॅक्टरी परिसरातून चोरीला गेला होता. अनेक नागरिकांनी जे आहे या चोरलेल्या बस स्टॉप विषयी संताप देखील व्यक्त केला, मात्र कुठल्याही प्रकारची जे आहे अधिकृत प्रशासनाकडून बाब समोर आली नाही. बस स्टॉप कसा चोरीला गेला, का गेला, कोणामुळे गेला, मात्र आता आपण पाहतोय हा चोरीला गेलेला बस स्टॉप सध्या या कॅडबरीच्या ब्रिज खाली पडलेला पाहायला मिळतो. तुम्ही पाहताय समोर हा कॅडबरी जंक्शन आहे, कॅडबरीचा हा स्थानक आहे, समोर TMTचा हायवे शेजारी असलेला हा बस स्टॉप आहे आणि आपण पाहतोय ह्याच कॅडबरी जंक्शन ब्रिज खाली जे आहे ह्या ठिकाणी अशा प्रकारे हा बस स्टॉप चोरांनी जो आहे तो आणून टाकलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता नौपाडा पोलीस याच्यावर काय कारवाई करतील, ह्या चोरांवर काय कारवाई होईल, अशा प्रकारे गैरसोय झाली तर नागरिकांना त्यांच्या गैरसोयीला जबाबदार कोण हेच आता सगळ्यांना प्रश्न पडलेला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आता हा बस स्टॉप पुन्हा पुनर्वसित कधी केला जाईल, पुन्हा त्या आईस फॅक्टरी परिसरात कशा प्रकारे बसवला जाईल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाणे वैभवच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. तुम्हाला काय वाटतं ठाण्यामध्ये जर अशा प्रकारे रातोरात बस स्टॉप असतील किंवा झाडं असतील त्यांची कत्तल होते, बस स्टॉप रातोरात चोरीला होतात, ह्याबद्दल देखील तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा.